Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बलात्कारी शिक्षकाला फाशी द्या, आजाद समाज पार्टीची मागणी. सात वर्षीय विद्यार्थिनीवर शिक्षकानेच केला बलात्कार. एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या शाळेत अल्पवयीन मुलीवर शिक्षकाकडून झालेल्या अमानुष प्रकरणामध्ये तीस दिवसाच्या आत कार्यवाही पूर्ण करून त्या नराधम शिक्षकास फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीचे निवेदन आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांनी केली आहे. nandedमध्ये आणि राज्यात तसेच देशात अल्पवयीन मुली आणि महिलांवरील बलात्कार व बलात्कारानंतर खुनाच्या घटनांमध्ये वाढ होत असून सामाजिक सुरक्षिततेवर मोठे संकट निर्माण झाले आहे. त्यातच ही एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसची भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीतील घटना अवघ्या सात वर्षाच्या मुलीवर शिक्षकाकडून बलात्काराचा प्रकार उघडकीस आला आहे. अशा निर्धन गुण निर्धान गुन्ह्यामुळे पालक, महिला आणि मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यमान कायद्यानुसार अशा गुन्ह्यांमध्ये कारवाई व न्याय प्रक्रिया अनेक वर्ष चालते. त्यामुळे गुन्हेगार निडरपणे फिरतात व पीडित कुटुंबांना अनेक वर्ष न्यायाची प्रतीक्षा करावी लागते. हे चित्र बदलण्यासाठी कठोर आणि तातडीची कायदेशीर कारवाई आवश्यक आहे. सात वर्षाच्या मुलीवरील बलात्कार सिद्ध झाल्यावर तीस दिवसाच्या आत त्या शिक्षकास फाशीची शिक्षा बंधनकारक करण्यात यावी. अशा प्रकरणासाठी फास्ट ट्रॅक स्पेशल कोर्ट स्थापन करून संपूर्ण प्रक्रिया तीस दिवसात पूर्ण करण्यात या करण्यात यावीत. चौकशी, पुरावे संकलन, वैद्यकीय तपासणी व न्यायालयीन प्रक्रिया यासाठी स्वतंत्र विशेष पथके तयार करून कामकाज अत्यंत जलद गतीने पूर्ण करण्यात यावे. या प्रकरणात कोणतीही सौम्य शिक्षा किंवा सवलत लागू होणार नाही याची दक्षता घ्यावी. महिला व बालकांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी nanded जिल्ह्यात व राज्यात निरीक्षण समिती स्थापन करावी, अशी मागणी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांनी केली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आझाद समाज पार्टी nanded जिल्हाध्यक्ष. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अक्षरज्ञान पब्लिक इंग्लिश स्कूल आहे, तेथील ईशान लोखंडे नामक शिक्षकाने एका सात वर्षीय मुलीचा अ, बलात्कार केला व ती घटना होऊन आज दोन दिवस झाले. आम्ही आज आझाद समाज पार्टीच्या वतीने एस पी साहेबांना भेटून आज निवेदन देण्यात आलं आहे की त्या आरोपीवर तीस दिवसाच्या आत कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे व त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व हा ही केस फास्ट ट्रॅकमध्ये नेण्यात फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेण्यात यावी, यासाठी आज आम्ही निवेदन एस पी साहेबांना भेटून दिलेलं आहे. तुम आहे भाऊ भाऊ.
तीन दिवसात
आज आपण पाहता, ह्या दोन तीन दिवसामध्ये जे बलात्काराचं प्रमाण वाढलं आहे, जसं की आता अर्धापूरमध्ये झालं, परवाची घटना मालेगावमध्ये झालं व आता एकोणीस तारखेला आपल्या nandedमध्ये पूर्णा रोडवरील अक्षरज्ञान पब्लिक स्कूलमध्ये झालं. यावर कुठंतरी तोडगा निघायला हवा व या आरोपींना याची धास्ती बसली पाहिजे, भीती बसली पाहिजे. याकरिता आम्ही आजाद समाज पार्टीच्या वतीने तीस दिवसाच्या आतमध्ये अशा आरोपींना फाशीची शिक्षा ही कंपल्सरी करण्यात यावी यासाठी आम्ही एस पी साहेबांना भेटून निवेदन दिले आहे. व यापुढे आजाद समाज पार्टीच्या वतीने जोपर्यंत या शिक्षकाला ईशान लोखंडे नामक या शिक्षकाला जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत आजाद समाज पार्टी ही पाठलाग करत राहील. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आजाद समाज पार्टी nanded जिल्हाध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून जे आता महाराष्ट्रामध्ये व भारत देशामध्ये जो अल्पवयीन मुलीवर रेप करून त्यांना निर्घृण हत्या करण्याचा जे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे व याच्यावर आपल्या देशामध्ये जर कठोर कारवाईचा कायदा नाही आहे व त्या पीडितांना न्याय मिळण्यासाठी खूप जास्त कालावधी लागतो व याच्यामुळेच आरोपींचं ध्येय हे वाढत चाललं आहे व हेच यांना कुठंतरी आळा घालण्यासाठी आज आम्ही अशा प्रकारे निवेदन दिलं आहे की तीस दिवसाच्या आतमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे व त्याला याच्या व्यतिरिक्त कुठलीही शिक्षा म्हणजे त्याला कम कमकुवत अशी शिक्षा नाहीच आहे. सर्वोच्च शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा करणे हे नवीन कायदा आणावे याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आणि हे कायदा जर मुख्यमंत्री साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन कायदा जर लागू नाही केला तर आम्ही लवकरच आजाद समाज पार्टीच्या वतीने nanded जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहोत. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
आपली मागणी आपण कोणत्या आरोपाच्या आधारे आणि कुठल्या गुन्ह्यांच्या आधारे आपण ही आज मागणी केली आहे?
जे आता काल परवा झालेलं मालेगावचं प्रकरण बघता, जे की मुलगी तीन साडेतीन वर्षाची आहे, ते कुठल्या तरी जुन्या सुडातून त्या मुलानं त्या एवढ्याशा छोट्याशा बाळाचं बलात्कार करून तिला ठेसून ठेसून मारण्याचं काम त्या आरोपीनं केलं आहे. आणि इथं आपल्या जवळ एक nandedमधील एक अर्धापूरचं हे प्रकरण कालचंच, एक आमची भगिनी तिला एवढं विवश केलं की तिला एवढे भयानक अत्याचार केले की तिने शेवटी देहाचा त्याग केला व तिला सुद्धा न्याय मिळत नाही. याच गोष्टीला कुठेतरी आळा बसण्यासाठी हा कायदा येणे खूप गरजेचं आहे. आपण आता आताचे सरकार म्हणते की बेटी बचाव बेटी पढाव, तर हे कुठेही सरकार करत नाही आहे. इथं बेटी बचाव बी होत नाही आणि बेटी पढाव बी होत नाही. इथं आम्ही जसं की आमच्यासारखे जे मुलींचे वडील आहेत त्यांना आपली बेटी घरी कशी येईल हीच काळजी पडलेली आहे. आताचे सरकार या गोष्टीमध्ये पूर्णपणे नाकाम आहे. यालाच जर ह्या हा कायदा जर लागू झाला तर ह्या गोष्टी होणार नाहीत व आपली बाईलेक मुलगी ही समाजामध्ये वावरेल एक प्रकारे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, nanded.